हॅलो, रामकृष्ण हरी. तर आज आहे संत रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी. सर्वांना संत रोहिदास महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. चांगले, रोज एका संतांची माहिती सांगा.
हम्म.
हां हां.
आम्हाला कशाला दाखवतो? आमच्या लाईव्ह येत हो काय कुठं असतं म्यूट करायचं? Hello Swati.
Hi, hello.
दोन वेळा.
तर हे चॅनल आहे संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज यांच्या कार्याची, विचाराची माहिती सांगणारं. संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज यांनी जे ग्रंथ लिहिले, जे अभंग लिहिले आणि त्या अभंगातून त्यांनी काय संदेश दिला, त्यांनी चारशे वर्षापूर्वी जो समाजाचं प्रबोधन केलं, एक मार्ग सांगितला जगण्याचा आणि त्यातून आज समाजाने काय बोध घ्यायचा, हे संत साहित्यावर आधारित असलेलं हे चॅनल इथून पुढं दररोज संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांचे अभंग आणि त्यावर आधारित त्यांचं कार्य, विचार हे समाजापर्यंत पोहोचावं यासाठी हा लाईव्ह उपक्रम आपण चालू करत आहोत.
ज्ञानगंगा हे त्यांचं जे कार्य विचार ह्या चॅनलवरून आपण प्रचार आणि प्रसारित करण्याचं काम करत आहोत. हे संत शेख महंमद महाराजांचं कार्य, संत महिमा वाढण्यासाठी या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यामुळे आपल्या माध्यमातून हे कार्य सर्व समाजापर्यंत पोहोचेल <clears throat> आणि जे दुर्लक्षित राहिलेले संत आहेत, संत शेख महंमद महाराज, त्यांचे विचार आपण समाजापर्यंत नेऊया. कारण संत शिरोमणी शेख महंमद महाराज हे मालोजीराजे भोसले यांचे गुरु, तसेच त्यांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि हे कार्य सर्वांपर्यंत पोहोचावं यासाठी त्यांचं चरित्र, त्यांनी लिहिलेला योग संग्राम हा ग्रंथ, निष्कलंक प्रबोध, तसेच पवन विजय आणि त्यांची अभंगवाणी हे ग्रंथ प्रकाशित आहेत आणि काही साहित्य अजूनही अप्रकाशित आहे. ते प्रकाशित होण्यासाठी संत शिरोमणी शेख महंमद महाराज प्रतिष्ठान हे कार्य करत आहे आणि त्यांच्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी वाहिरा ते पंढरपूर तसेच वाहिरा ते आळंदी संत शेख महंमद महाराज पालखी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. वाहिरा या गावी संत शेख महंमद महाराज जन्मोत्सव साजरा केला जातो. असे वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळ्या कार्यक्रमातून हे कार्य वाहिरा गावातील संत शेख महंमद महाराज प्रतिष्ठान करत आहे. अनेक महाराज मंडळी तसेच बाहेरचेही लोक आज संत साहित्याचा अभ्यास करताना शेख महंमद महाराजांचं कार्य जाणून घेण्यासाठी खूप बाहेरून लोक आजही फोन करतायत, त्यांच्यापर्यंत हे साहित्य जात आहे. ज्यांना या साहित्य वाचनाची आवड आहे अशांनी हे साहित्य वाचा, आपले रिप्लाय द्या आणि या साहित्यातून त्यांनी जे समाजाचं प्रबोधन केलं त्यांचा एक अभंग आहे. काय दाखविता थोरी नाम मांडोनी बाजारी, काय दाखविता थोरी नाम मांडोनी बाजारी, नाम विकुनिया नफा म्हणती पुण्य जोडती पापा. नाम विकुनिया नफा म्हणती पुण्य जोडती पापा. न भरे पोट जया तेने काट्या त्या भराव्या. शेख महंमद म्हणे शुद्ध वागा, न भरे पोट भीक मागा. ते जे तथाकथित त्या काळचे पुरोहित असतील किंवा देवाचं नाव घेऊन समाजाला फसवणारे लोक असतील, अशांवर प्रहार करताना ते सांगतात की नामाचा बाजार मांडू नका.
कसं करायचं?
तुम्ही जे नाम घेताय ते शुद्ध भावनेने घ्या, त्यात भाव हवा. जर भाव नसेल आणि नुसतं पैशासाठी हे काम करत असाल तर हे चुकीचं आहे. नाम विकून या नफा, नाम विकून नफा कमवू नका आणि त्यालाच पुण्य म्हणू नका. तर न भरे पोट जया त्याने तेने काट्या त्या भराव्या. आणि जर पोट भरत नसेल तर तुम्ही काट्या भरा, परंतु नाम काय विकू नका. आणि शेवटी सांगतात, शेख मोहम्मद म्हणे शुद्ध वागा, न भरे पोट भीक मागा. एकतर तुम्ही एकदम शुद्ध वागा, पावित्र्य राखा, अंतकरणापासून भगवंताची भक्ती करा. आणि जर हे शक्य नसेल तर एक वेळेस भीक मागा, परंतु भगवंताचे नाम विकू नका. अतिशय असे सुंदर अभंग, सुंदर विचार हे शेख मोहम्मद महाराजांनी समाजाला दिले. त्यांचा जो आत्मानुभव आहे, ते जे जगले, ते वागले आणि त्यांनी जे समाजापुढं मांडलं ते आजही तितकंच प्रेरणादायी आहे. आज त्यांच्या समाधीचं जर आपण दर्शन घेतलं तर आपल्याला ती ऊर्जा येते, तो उत्साह, तो आनंद आपल्यामध्ये तो उतरतो आणि आपल्याला एक नवीन प्रेरणा मिळते. आणि संत विचार, संत कार्य हे खरोखरच एक प्रेरणादायी आहे. आणि या विचारातून आपण जर प्रेरणा घेतली तर नक्कीच आपलं जीवन बदलू शकतं. जीवन बदलण्याची ताकद या संत साहित्यात आहे, संत विचारात आहे. आज असेच एक संत, संत रोहिदास, त्यांनाच संत रविदास असंही म्हटलं जातं. त्यांचे सुद्धा एक वाक्य पहा, मन चंगा तो कटोती में गंगा. जर मन चांगलं असेल तर सर्व चांगलं होतं. त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि आज पूर्ण भारतभर त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. आणि ते संत विचार किती प्रेरणादायी आहे पहा, एका वाक्यातूनच आपल्या लक्षात येतं, मन चंगा तो कटोती में गंगा. जर मन चांगलं असेल तर गंगा सुद्धा आपल्यापर्यंत येते, परंतु त्यासाठी मन चांगलं आहे. मनाविषयी संत तुकाराम महाराजांचे एक वाक्य आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणजे रिद्धी सिद्धी कधी प्राप्त होईल तर मन चांगलं असेल तर. शेख मोहम्मद महाराजांचंही एक वाक्य आहे, मनाविषयी त्यांनी सांगितलेलं आहे पहा, जे म्हणती मन हेच कर्म अधर्म, गुह्य कळल्या मन हेच साकार परब्रह्म पहा दिसत असे. म्हणजे काही लोकांना मन हे कर्म अधर्म वाटेल, परंतु शेख मोहम्मद महाराज तर सांगतात की गुह्य कळल्या मन हेच साकार परब्रह्म, म्हणजे हे परब्रह्म आहे मन म्हणजेच. आणि हे जाणलं, ज्याला कळलं तर ते नक्की आपल्याला त्याच्यातून प्रेरणा मिळते. आपण मनाने कसं राहिलं पाहिजे हे संत शेख मोहम्मद महाराज सांगतात, तेच संत तुकाराम महाराज सांगतात. आज ज्यांची पुण्यतिथी पूर्ण भारतभर साजरी केली जाते असे संत रोहिदास महाराज हे सांगतात की मन कसं पाहिजे माणसाचं. आणि मनाविषयी पहा, मन चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. आणि पहा, मनाविषयी एक अंतर्मन आणि बाह्यमन असा प्रकार असतो. म्हणजे अंतर्मन कधी <clears throat> शुद्ध राहतं तर बाह्य मनात आपण ज्या ज्या क्रिया करतो ते अंतर्मनात जातात, अंतर्मनातून दिव्य मनात जातात आणि दिव्य मन तथास्तु म्हणत असतं. म्हणून अंतर्मन चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला बाह्य गोष्टी ज्या ज्या करतो, बाह्य वर्तणूक कशी करतो याच्यावर आपलं अंतर्मन अवलंबून असतं. म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, म्हणून मन प्रसन्न ठेवा हे संत आपल्याला सांगतात. नक्कीच आपण आपलं मन शुद्ध ठेवूया आणि एक चांगलं जीवन जगूया. एक मनी नाही भाव देवा मला पाव, म्हणजे जर मनात भाव नसेल तर देव पावणार नाही. म्हणजे ज्या गोष्टी करायच्या आता त्या मनापासून करा. आपणही मुलांना सांगत असतो, मनापासून अभ्यास करा. जर मनापासून अभ्यास केला तर आपल्याला निश्चितच त्याचं चांगलं फळ मिळतं.
आपलं लक्ष केंद्रित होतं. आणि जर मनापासून अभ्यास नाही केला तर आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. म्हणून मनापासून कार्य करा, हेच आजचा विषय आपणासमोर मांडायचा होता आणि नक्की तुम्ही तो ऐकला आणि प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद, आभार. रामकृष्ण हरी.